वस्तू जितकी निरुपयोगी ती घरात ठेवणं तितकंच गरजेचं. आकाशकंदील कुठं लावू? सणासुदीला चिडायला लावू नका. सगळ्या घरात एक असा सिरियसनेस जाणवू लागतो. घर आवरायचा फतवा निघतो. नमस्कार. Lokmanya प्रस्तुत माझी तुमची आपली दिवाळीमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्यातर्फे, लोकमान्यतर्फे तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता नावातच आपली दिवाळी आहे तर सादर आहेत काही गमती जमती माझ्या, तुमच्या, आपल्या सगळ्यांच्या आणि मुख्य म्हणजे दिवाळीच्या. तर आमचा हा जो काही एक अनोखा दिवाळी अंक आहे तो तुम्हाला कसा वाटतोय हे नक्की सांगा. लग्न ठरलं, कार्यालय ठरलं, खरेदी झाली, लग्न झालं, माणसं जेवणाला नावं न ठेवता परत गेली. एखाद्या लग्नाची गोष्ट इतकी सहज सांगितली तर जगात कोणालाही पटणार नाही. अगदी तसंच दिवाळीची तयारी सुरू झाली. घरातल्या प्रत्येकानं या तयारीमध्ये भाग घेतला. मुलांनी तर उत्साहानं स्वतःच्या खोल्या स्वतः आवरल्या. नवरा स्वतःहून काय करायचंय हे विचारत आला आणि सासू टोमणे न मारता काय करायचंय हे सरळ सांगत होती. असं एखाद्या घरात खरंच घडत असेल ना, तर त्या घरातल्या सर्वांना एकत्रित संतपद बहाल करून घराला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा द्यावा आणि घराबाहेर तो नीलफलक वगैरे ठोकून मोकळं व्हावं. येऊ घातलेली दिवाळी कितीही सुमंगल, आनंददायी वगैरे असली तरी दिवाळीची तयारी या दोन शब्दांमध्ये समस्त घरातील आर्थिक, सामाजिक आणि राजकीय वैर वगैरे उफाळून येतं. हुजूर पक्षामध्ये घरातील महिला तर मजूर पक्षामध्ये अर्थात पुरुष मंडळी. गणेश विसर्जन करून घरी परततानाच गृहिणी मेंटली दिवाळीच्या तयारीला लागलेली पण असते. पुरुष मंडळी मात्र आकाशकंदील कुठं लावू हा प्रश्न दिवाळी नंतर वगैरे पण विचारू शकतात. आणि दिवाळीची तयारी ही घरागणिक बदलते. कोणी रंगकाम काढतं, कोणी सुतारकाम, तर कोणाच्या नशिबी घरकाम. रंगकामाचे रंगारी भाऊ, सुतारकाम करणारे सुतार दादा यांचं पण सीझन असल्याने ते एका घरात रंगाचा फराटा मारतात, दुसऱ्या घरात खिळा आणि तिसऱ्या घरात रंधा. त्यातही आपल्याला एक रंग हवा असतो, त्यांना दुसरा. आपण कपाट करायला सांगितलं ते म्हणणार बेड करतो. थोडक्यात आपणच दिलेल्या पै आणि पैची अद्दल आपल्यालाच घडते. त्यात कर्मधर्म संयोगानं कारागीर हा जर घरातील पुरुषानं निवडला असेल तर कुटुंबाकडून फुकटात अक्कल वगैरेही काढली जाते. पूर्वीच्या काळी घरातली माणसंच घर रंगवायची, ब्रश नसायचे, मग कापडाचे बोळे वापरून एका दिवसात घर वगैरे रंगवलं जायचं. आता तसं काही होत नाही. पण हे होतं ना होतं तोच घर आवरायचा फतवा निघतो. तुम्ही वर्षभर घर नीट ठेवत असाल तर दिवाळीसाठी घर आवरायला का लागतं? माझं घर तर नेहमी टापटीपच असतं असं अनेक गृहिणी म्हणतात. मग दिवाळीला घर आवरायची पाळी का येते?
पण सालाबादप्रमाणे घरही आवरलं जातं. पुरुषांच्या लेखी घर आवरायचं म्हणजे खराब झालेल्या, नको असलेल्या जुनाट वस्तू फेकून देणं इतकं सरळ असतं. बायकांचा दृष्टिकोन थोडा वेगळा असतो. म्हणजे वस्तू जितकी निरुपयोगी ती घरात ठेवणं तितकंच गरजेचं. ह्या सूत्रानुसार ढिगारेच्या ढिगारे बाहेर काढले जातात आणि मग प्रत्येक वस्तूच्या निरुपयोगिता मूल्यावरती चर्चा होते आणि पुढच्या वर्षी पुन्हा बाहेर येण्यासाठी ते ढिगारे पुन्हा आत जातात. हे सगळं सुरू असताना फराळ करायचा घाटही घातला जातो. त्यामुळे प्रत्येक गृहिणी ही वीर बाजीप्रभूंच्या आवेशात दोन्ही हातात तलवारी घेऊन असंख्य आघाड्यांवर लढत असते. एकीकडे ती चकलीचा वेढा घालत असते, दुसरीकडे डेकोरेशनच्या वायर्सचा वेढा सोडवायला सांगत असते, तिसरीकडे करंजीसाठीचा रवा आणि चौथीकडे लुडबुड करणाऱ्या पोरांना कुटत असते. ऐन दिवाळीमध्ये तर हा गोंधळ टिपेला पोहोचतो. पहाटे उठण्यापासून ते पहाटेच्या उठण्यापर्यंत सगळं करूनही विरोधी पक्ष नेमका असहकार पुकारतो. सणासुदीला चिडायला लावू नका, स्वतः काही करत नाही, बाकीच्यांना तरी करू द्या वगैरे दमदाटी करण्यात अख्खी सकाळ जाते. दिवाळीत हटकून जाणवणाऱ्या थंडीमुळे म्हणा किंवा हुजूर पक्षाच्या भीतीमुळे म्हणा, धनत्रयोदशीला सकाळचा फराळ होईपर्यंत सगळ्या घरात एक असा सिरियसनेस जाणवू लागतो. लहान थोर सगळे चटाचट आवरावर करू लागतात. दुपारच्या वेळेला दिवाळीची तयारी याचा गोंधळ अचानक थंड झाल्यासारखा वाटतो. शेजारचं एखादं पोरगं पिस्तुलीतून टिकल्या, केपा वगैरे उडवत असतं, त्याचाच काय तो आवाज. दुपारची डुलकी वगैरे काढून प्रत्येक जण मग सज्ज होतो. खरेदीला कुरकुर करणारे पुरुषही असे नव्या कपड्यात वगैरे मिरवतात. एव्हानं दिव्यांच्या माळा, आकाशकंदील वगैरे मंडळी आपापल्या जागी स्थिरावलेले असतात. सुबक देखण्या पणत्याही त्यांच्या जागा घेतात आणि कोणीही न ठरवता अंधार व्हायच्या क्षणभर आधी सगळं घर उजळून निघतं आणि दिवाळी घरात येते. या एका क्षणासाठी केलेली दिवाळीची तयारी सत्कारणी लागते. तर तुमची दिवाळीची तयारी झाली का? हं? तुमच्या ज्या काही गमती जमती आहेत त्या आम्हाला नक्की सांगा. पुन्हा एकदा Lokmanya तर्फे आणि माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.